नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. तीर्थक्षेत्र खरसुंडी येथे वाहतूक कोंडी हा नेहमीचाच विषय झालाय. पौर्णिमा रविवारी बाजारच्या दिवशी खरसुंडी येथे मोठी वाहतूक कोंडी होत असते. याकडे कोणीच लक्ष देण्यास तयार नाहीये. दूरवरून देवदर्शनासाठी येणारे भाविक यांना मंदिर परिसरात गर्दीला सामोरे जावं लागतं. वाहतूक कोंडीतून मार्ग काढत असताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. रविवार बाजारच्या दिवशी मंदिराजवळ मोठी वाहतूक कोंडी झाली. खरसुंडी येथील बलवडी चौकापासून पोलीस स्टेशन चौकापर्यंत चारचाकी वाहनांची रांग लागली. तासभर या ठिकाणची वाहतूक कोंडी संपली नाही. पोलीस चौकीमध्ये पोलीस उपलब्ध नसल्याने वाहतूकदारानेच गाडीतून उतरून मार्ग मोकळा केला. ग्रामपंचायत प्रशासन, देवस्थान व पोलिसांकडून कोणतेही नियोजन नसल्याने गावामध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत असते. फोर व्हीलर व टू व्हीलर वाहनांची पार्किंग व्यवस्था नसल्याने वाहनचालक आपली वाहने रस्त्यावरच लागून देवदर्शनासाठी जातात. त्यामुळे लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागून ST stand, Balwadi चौक व मंदिर परिसरात नेहमीच वाहतूक कोंडी होते. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी बंदोबस्त अनेक वेळा मागितला असताना पुरेसा पोलीस बंदोबस्त पौर्णिमा, रविवारचा बाजार व सिद्धनाथाच्या विविध उत्सवाच्या वेळी उपलब्ध नसतो. त्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी खरसुंडी गावकऱ्यांच्या वतीने होत आहे. Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.